आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आरक्षणाबाबत राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा रत्नागिरीत केला निषेध विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी अमेरिकेत आरक्षणासंदर्भात एक वक्तव्य केलं होतं या वक्तव्याच्या विरोधात विविध ठिकाणी प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत त्याच पार्श्वभूमीवर रत्नागिरीत देखील नागरिकांनी एकत्र येत एक तीव्र निषेध व्यक्त केला आहे यावेळी राहुल गांधी यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देण्यात आल्या राहुल गांधी यांनी अमेरिकेत विदेशामध्ये मुलाखतीमध्ये आरक्षणच्या मुद्द्यावरून आरक्षण रद्द करण्यासंदर्भात जे काही वक्तव्य केलं त्या संदर्भात आज असलेल्या सर्व संघटना त्यामध्ये असलेल्या देहरी समाज असेल ओबीसीच्या संघटना असेल सुतार समाज असेल रोहि समाज असेल परिष समाज असेल या सर्व संघटनाच्या वतीने आज आम्ही इथे त्यांचा जाहीर निषेध करतोय भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाचा हा अवमान आहे आणि संविधाचा अवमान म्हणून आम्ही आज सर्व ही मंडळी उपस्थित राहून हा पक्षविरहित आम्ही सर्व संघटना त्यांचा निषेध करतो आहे त्यासाठी आम्ही सर्व इथे उपस्थित मंडळी त्या सर्व संघटना कुठलाही पक्ष पक्षाचा बॅनर न घेता त्या त्या संघटनाचे पदाधिकारी आज इथे उपस्थित राहून त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो अमेरिकेमध्ये झालेल्या एका सभेमध्ये देशाचे संसदेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांनी सांगितलं की काँग्रेस जर एअरप्लेसमध्ये आला तर आरक्षण रद्द होऊ शकतं आरक्षण खरं म्हणजे समाजातील सर्व जाती घटकातील समाजातील कालच्या सर्व स्तरातील लोकांचा एक चांगला अनुभव आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातलंच भारत लोक अतिशय चांगलं गेलेले आहे ते आरक्षण रद्द झालं तर सर्व जाती धर्मातील म्हणजे एक प्राईट समाजातील घटक सोडून बाकी सर्व घटकांना त्याचा त्रास होईल आणि राहुल गांधीच्या वक्तव्याचा आज आम्ही मागासवर्गी जाती समाजातील सर्व आरक्षणाखाली येणारे सर्व समाज त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर